आजच्या या जनआक्रोश मोर्चास उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर माझ्या माता भगिनी बांधवांना आम्ही पत्रकार मित्रांनो सर्वप्रथम मी संतोष अण्णा देशमुख आणि आमच्या सुरविषितदाला आदरांजली व्यक्त करते गेले एक महिना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण आक्रोश अनुभवतो आणि त्याला कारणीभूत आहे माणुसकी किंवा संवेदनशीलता हे शब्द जणू डिक्शनरीतून हद्दपार झाले असतील अशा पद्धतीने संतोष आणांची केलेली हत्या हा घटनाक्रम आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे पाहिलेला आहे खंत एकाच गोष्टीची वाटते की याच्या विरुद्ध न्याय मागण्यासाठी या कुटुंबाला आणि तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलंय आणि मला वाटतं इथंच या मधल्या पोलीस प्रशासनाचं अपयश सगळ्यांनी अनुभवलंय अरे ज्या वयात वडिलांच्या कुशीत सुरक्षितपणे आयुष्य जगायचंय त्या वयातली ही शिक्षण बाजूला ठेवून ज्ञान मिळवण्यासाठी रस्त्यावर येत आहेत आणि त्याची आम्हाला वाच सुद्धा वाटत नाही न्याय द्यास म्हणण्याची वेळ काय येते या महाराष्ट्राला देखील एक चांगला इतिहास आहे एक चांगली परंपरा आहे मग कायद्याचा जा जराब या गुन्हेगारी प्रवृत्तीवर का राहिली नाही त्याला कारणीभूत कोण आहे याचा आम्ही कधी शोध घेणार आहोत का ज्या अमानवी पद्धतीने एका तरुण प्रतिनिधीची हत्या होते ते पाहता इथे मग सामान्य माणसाचा सा निभाव लागणार कसा हाही प्रश्न आमच्या मनात पडतो आणि मला वाटतं म्हणूनच वीरच्या या भूमिपुत्राला परभणीच्या या भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ही जनता रस्त्यावर उतरते आहे आणि मला शासनाला यावेळेस एकच गोष्ट सांगायची आहे की कायदा आणि सुव्यवस्था ढासळते आहे असं एक छापून वाक्य वारंवार ऐकण्यापेक्षा आम्हाला हे पाहण्यामध्ये इंटरेस्ट आहे की शासन या कायद्याची जरप या गुन्हेगारी प्रवृत्तीवरती कशा पद्धतीने बसवणार आहे कायद्याने घालून दिलेल्या मुदतीमध्ये तपास अधिकाधिक वेगाने करण्यात यावा आणि या सर्व गुन्हेगारांविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी ही सगळ्यांची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी आहे परंतु संवेदनशील मनाला एक प्रश्नही पडतो की हे सगळं जरी झालं तरी गेलेला माणूस परत मिळणार नाही आणि म्हणून माझं आपण सगळ्यांना एक नम्र आवाहन आहे की या कुटुंबाच्या प्रती भविष्य काळात देखील आपली संवेदनशीलता जपूया शासनाला ज्या हिरीरीने आपण जाब विचारतो त्यापेक्षा काकणभर जास्त हिरीरीने या कुटुंबाप्रती आपली जबाबदारी आपण पार पाडूया धन्यवाद